लातूर नीट प्रकरणातील दोन्ही आरोपींना सहा जुलैपर्यंत सीबीआय कोठडी. लातूर कोर्टाने राखीव ठेवलेला निकाल तात्काळ दिला.
Audio Jungle.
लातूरशी संबंधित नीट पेपर फुटी प्रकरणातील आरोपी जलील पठाण व संजय जाधव या दोघांना लातूर जिल्हा व सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती सी एन चव्हाण यांनी सीबीआय कोठडी सुनावली आहे. काल मंगळवारी दोन जुलै रोजी लातूर न्यायालयामध्ये आरोपींना हजर केले असता सीबीआयने त्यांची सीबीआय कोठडी मागितली होती. मात्र आरोपींच्या वकिलांनी न्यायालयात मोठा युक्तिवाद करत आरोपींना सीबीआय कोठडी देण्यात येऊ नये असे म्हटले होते. त्यामुळं लातूर न्यायालयाने याबाबतचा निकाल राखून ठेवला होता. मात्र लातूर न्यायालयाने कालच मंगळवारी संध्याकाळी हा निकाल दिला असून दोन्ही आरोपींना सहा जुलैपर्यंत सीबीआय कोठडी सुनावली आहे. नीट पेपर फुटी प्रकरणी पोलीस कोठडीत असलेले जलील पठाण व संजय जाधव या दोन्ही आरोपींची कोठडीची मुदत दोन जुलै रोजी संपल्याने आरोपींना लातूर कोर्टामध्ये हजर केलं होतं. तेव्हा सीबीआयने आरोपीची सीबीआय कोठडी न्यायालयाकडे मागितली. त्यामुळं नीट पेपर फुटी प्रकरणातील त्यांचा सहभाग स्पष्ट होईपर्यंत त्यांना सीबीआयच्या को कोठडी देऊ नये. आजपर्यंत पोलिसांनी केलेल्या तपासाची कागदपत्रे सीबीआयला द्यावीत, मात्र आरोपींची कोठडी देण्यात येऊ नये असा युक्तिवाद आरोपीचे वकील ॲडव्होकेट बळवंत जाधव यांनी लातूर न्यायालयात न्यायाधीशासमोर केला होता. त्यामुळं याबाबतचा निकाल कोर्टाने राखून ठेवला होता. या निकालाकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. यावर न्यायालयाने काल संध्याकाळी तात्काळ निकाल देऊन आरोपींना सहा जुलैपर्यंतची सीबीआय कोठडी सुनावली आहे. आता हे प्रकरण पूर्णपणे सीबीआयच्या ताब्यात देण्यात आले आहे. सीबीआयच्या तपासात काय निष्पन्न होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.